हॅलो, जय भीम. काय चालू आहे? झाली का सर्वांचे जेवण? हो, आमचं पण झालं बाई जेवण. बसलो बाई आम्ही. काय करता, माझ्या मायच्या दुकानात येऊन बसली. काय म्हणता मग? बुद्ध जयंती आली आता. काय आहे तुमच्या इकडे बुद्ध जयंतीचे कार्यक्रम? आमच्या इकडे तर बाई लग्न सात. काय करा, बुद्ध जयंतीला अमरावतीला लग्न आहे. 11 तारखेचं लग्न आहे. काय करता मग, लग्नात जा लागते. राहिली बुद्ध जयंती जाग्या. हो, बसलं बाई मायच्या दुकानात. लयच ऊन आहे ना बाई. तुमच्या गावात आहे का ऊन? आमच्या गावात लयच ऊन आहे ना माय. अकोलेले टावर जोड तर उभं नाही राहा वाटत, एवढं ऊन आहे बिचारा. खरंच ना, खोटं नाही बोलत बा. निरा मरणाचे लग्न आणि मरणाचे ऊन, तरी लोक एकमेकाले हुंदाडून हांदाडून पळतातच बिचारे. <laughs> ॲटोत काय <laughs> ॲटोवाली 50 रुपये सवारी काय 100 रुपये, तरी चला चला बापा चला. काय करता, जातातच लोक. लग्नच तशी आहे. तुमच्या इकडे आहेत की नाहीत लग्न? आमच्या इकडे आहेत बाई. 11 तारखेचं लग्न आहे बाई. आता उद्या हळद आहे आमच्या इकडे 10 तारखेला. आमच्या इकडे नगरसेवक आहेत गजानन गवई, त्याच्या पोराचं लग्न आहे. तिकडे लग्नाला जा लागीन, हळदीले जा लागीन. अमरावतीले लग्न आहे एक 12 तारखेचं. का सांगा मग, राहिली बुद्ध जयंती ना आलं लग्न. हो, जेवण झाले आमचे? झाले बाई जेवण. आमच्या घरी आज काय होतं मग जेवाले? आमच्या घरी ढेमचे होते बाई. आज आमच्या सुनबाईने ढेमचे केले. त्या दिवशी बिचारा आमची सुनबाई घरी नव्हती तर बेसन केलं बाई ताकातलं आणि पोळ्या केल्या आणि जेवलो. <laughs> माई पोरगी आहे बाई बसेल दुकानात, हसू राहिली. म्हणते माई माई कोणासंग एकटीच बडबड करू राहिली. मला घेऊ नको म्हणते माय, त्या यूट्यूबवर काही टाकू नको म्हणले. मी म्हटलं मग मला टाकू, मी टाक जातो बाई ते यूट्यूबवर, कोण काय करते तर पाहतो. मला नाही लागत कोणाचा भेव. मला नको टाकू म्हणते माय. माय पोरं म्हणतात तू माय यूट्यूबवर चालली, तू चालली. <laughs> त्याच्या बायको आल्यावर सांगतो ना मग त्याले, मा पोरीला एवढं धाकात ठेवता. हो, आता मस्त बुद्ध जयंतीला लोक बुद्ध गयाले जातात बिचारा. आपलं नशीब कुठे एवढं चांगलं आहे माय, बुद्ध गयाला जायले एवढं तरी नशिबानं आहो मी. एक वेळ गेलो तर बाई बुद्ध गया करून आलो. आता कायच नाही तर कोणी आपल्याले. कोण कोण जाते बुद्ध गयाले कमेंटमध्ये सांगा मग. बुद्ध जयंतीले तर आम्ही इकडे जात असतो ना बाई त्या याच्यावर. कोणतं गाव ग? शिरला बुद्धभूमी.
रात्रभर तिथं परित्राण पठण असते. खूप भंतेजी येतात, चांगलं हे प्रवचन देतात. संघपालजी भंतेजी असतात. त्यांनीच तर ते उभं केलं ना टेकडी, हे याचं भीमटेकडी, काय भीमटेकडीच ना, भीमटेकडी. तर मस्त तिथं हे विपश्यना होतात. मी तिथंच एक शिबिर केलं, विपश्यना पण होते तिथे. आणि चांगले कार्यक्रम असतात रात्रभर, प्रवचन असतात भंतेजीचे. दुसऱ्या दिवशी मिरवणूक असते, मस्त भंतेजी मिरवणूक घेतात. आम्ही गेल्या वर्षी गेलतो बिचारे, पण त्यावेळेस मोबाईल होता, पण यूट्यूबच नाही चालवत जा. आता 6 महिनेच झाले आणि त्याच्यामुळे मग आमचं राहिलंच ते. आता यावर्षी एवढा चांगला चान्स आहे तर लग्न आहे, मस्त गेलो असतो रात्रभर भंतेजीचे प्रवचन हे ते ऐकले असते. आणि जेवण वगैरे करून दान दिलं की मग वापस या घरी. बाया रात्रभर थांबतात म्हटलं तिथं. या एखाद्या वेळेस आमच्या इकडे आले की. शिरला बुद्धभूमी, आपले नागपूर कसं आहे दीक्षाभूमी, असं शिरला बुद्धभूमी. बरं, असं आहे मग. बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. ठीक आहे.